अ, ज्या उद्देशाने भेट घेतली, हां, ज्या उद्देशाने आम्ही आता भेट घेतली कुटुंबियाची, कस्पटे काकांची, आमचं दुःख एवढं मोठं आहे, आम्हाला दुःखाचं म्हणजे काय अ, म्हणजे भावना असतात ते दुःख कसं सहन करावं लागतं, दुःख सहन करून पुढं कसं वाट काढत चालावं लागतं, याविषयी मी काकांना थोडं बोललो. आणि आमचं दुःख आणि त्यांचं दुःख काही वेगळं नाही. एकदा घरातला माणूस आपल्याशी कायमचं सोडून गेला तर ते भोग आहेत, ते कुणाच्या नशिबी येऊ नये, ते भोग आमच्या काकांच्या नशिबी आलेले आहेत. तर त्या भोगातून जे काही समाज आहे, जे काही सगळे येणारे भेट द्यायला लोक आहेत, त्यांनी फक्त या काकांना, कुटुंबियांना, छोटं बाळ आहे एक नऊ महिन्याचं, त्या सगळ्यांना म्हणजे पुढं वाटचाल कशी करायची आणि त्याच्यातून सावरायचं कसं, हेच फक्त त्यांना, ह्या सगळ्या कुटुंबांना बळ पाहिजे ईश्वराने, एवढी मी प्रार्थना करेन. आणि आम्ही पण त्याच परिस्थितीमधून जातोय, ते पण सध्या त्याच परिस्थितीमधून जातात. ते दुःख कधी कमी होत नसतं आणि हे सगळे भोग आहेत, ते भोगावे लागतात आपल्याला. आपण कुठंतरी अं, म्हणजे काय एवढं पाप केलं होतं की अशा गोष्टी आपल्या भोगाला आल्या, याविषयी विचार करून सुद्धा काही उपयोग होत नाही. परंतु या सगळ्या परिस्थितीमधून अं, पुढे यायचं, ईश्वराने बळ त्यांना द्यावं असं मी म्हणेल.